नमस्कार. महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण व वातावरणीय बदल विभागातर्फे आयोजित Majhi Vasundhara Abhiyan सहाच्या टूलकिट संबंधित व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आता आपण टूलकिटमधील वायू या थीमॅटिक क्षेत्राबद्दल जाणून घेणार आहोत. निरोगी जीवन जगण्यासाठी स्वच्छ हवेत श्वास घेणे महत्त्वाचे आहे, परंतु मानवी कृतीमुळे वायू गुणवत्ता झपाट्याने खालावत चालली आहे. भारतामध्ये हवेचे प्रदूषण ही अत्यंत गंभीर आणि वेगाने वाढणारी समस्या बनली आहे. ग्रामीण भागात वाहतूक, उद्योग, कचरा जाळणे, कृषी अवशेष जाळणे, बांधकामाचा धुराळा आणि घरगुती चुली यांसारख्या कारणांमुळे हवेतील P M two point five, P M ten, nitrogen oxide, sulphur dioxide आणि इतर प्रदूषकांचे प्रमाण वाढत आहे. हवेचे प्रदूषण दमा, श्वसनविकार, फुफ्फुसाचे रोग यांचा धोका मोठ्या प्रमाणात वाढवते. हवेची गुणवत्ता टिकवण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करणे गरजेचे आहे. वायू हा थीमॅटिक एरिया एकूण दोन हजार पाचशे गुणांसाठी आहे. आता आपण एक एक इंडिकेटरची सविस्तर माहिती घेऊ. पहिला इंडिकेटर वायू गुणवत्ता परीक्षण हा आहे. यासाठी दोनशे गुण आहेत. वायू गुणवत्ता परीक्षणाचा मुख्य उद्देश म्हणजे हवेतील प्रदूषक घटकांची मात्रा मोजणे आणि त्यांचा पर्यावरण व मानवी आरोग्यावर होणारा परिणाम ओळखणे. हवेतील P M two point five, P M ten, carbon monoxide, sulphur dioxide, nitrogen dioxide यांसारखे प्रदूषक घटक मानवाच्या आरोग्यावर गंभीर परिणाम करू शकतात. हवेतील प्रदूषणाचा नियंत्रण परीक्षणाद्वारे करता येतं. यासाठी वायू गुणवत्ता निर्देशांक म्हणजेच एअर क्वालिटी इंडेक्स वापरला जातो, जो हवा किती शुद्ध आहे आणि तिचा आरोग्यावर काय परिणाम होतो हे दाखवतो. जर ए क्यू आयचा निकाल पन्नास साठ असेल म्हणजे हवेची गुणवत्ता चांगली आहे. पण ए क्यू आयचा निकाल जर पाचशे सहाशे असेल म्हणजे हवेची गुणवत्ता खालावलेली आहे आणि तुम्हाला त्यावर काम करणे फार गरजेचे आहे. यामध्ये तुम्हाला एन ए बी एल प्रमाणित आणि मान्यताप्राप्त व एम पी सी बी प्रयोगशाळांकडून वायू गुणवत्ता निरीक्षणाचे अहवाल बनवायचे आहेत. आणि या वायू गुणवत्ता निरीक्षण अहवालात किमान पी एम दोन पॉईंट पाच, पी एम दहा, सल्फर ऑक्साईड्स, नायट्रोजन ऑक्साईड्स इत्यादी असणे गरजेचे आहे. यामध्ये चोवीस तास सातत्याने निरीक्षण आणि वायू गुणवत्तेचा निर्देशांक तसेच वायू प्रदूषणाचे प्रमाण अधिक असणाऱ्या गर्दीच्या ठिकाणी निरीक्षण करणे आवश्यक आहे. दोन अहवालांमध्ये किमान एक महिन्याचे अंतर असावे. सादर केलेली माहिती किंवा कागदपत्रे चुकीची अथवा अवैध किंवा खोटी आढळल्यास स्थानिक स्वराज्य संस्थेला स्पर्धेतून अपात्र केले जाईल. पुढचा इंडिकेटर फटाक्यांवर बंदी घालण्याकरिता पुढाकार हा आहे. आपण फटाके वेगवेगळ्या सण, समारंभ, कार्यक्रमाच्या वेळी वापरतो, पण त्याचा दुष्परिणाम आपल्याला वायू प्रदूषणातून दिसून येतो.
हा निर्देशक लो हँगिंग फ्रूट आहे, म्हणजेच थोड्याशा नियोजनातून सहज गुण मिळवता येण्याजोगे काम. यासाठी एकशे पंच्याहत्तर गुण आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांनी फटाके विक्री व वापरावर बंदी घालणारा आदेश काढून तो सूचना फलकावर प्रकाशित करावा. तसेच फटाकेबंदी संदर्भात नागरिकांमध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी शैक्षणिक संस्था किंवा इतर सार्वजनिक ठिकाणी जनजागृती उपक्रम आयोजित करावेत. यासाठी रिलेटिव्ह मार्किंग आहे, म्हणजेच जी स्थानिक स्वराज्य संस्था दिलेल्या कार्यपद्धतीची जास्तीत जास्त अंमलबजावणी करेल त्यांना सर्वाधिक गुण मिळतील आणि त्याप्रमाणे बाकीच्या स्वराज्य संस्थांना सुद्धा गुण मिळतील. याशिवाय सण उत्सवाच्या दिवशी संध्याकाळी किंवा पुढील दिवशी सकाळी वायू गुणवत्ता निरीक्षण करून त्या दिवशीचा राष्ट्रीय वायू गुणवत्ता निर्देशांक तपासण्यासाठी वायू गुणवत्ता अहवाल तयार करून ठेवा. स्थानिक प्राधिकरणांकडून फटाके विक्री व वापरावर घालण्यात आलेल्या बंदीबाबतची अधिसूचना तसेच सूचना फलकावर प्रकाशित झालेल्या आदेश सूचनेचे स्पष्ट छायाचित्र सुरक्षितपणे जतन करून ठेवावे. जनजागृती कार्यक्रमांचा सविस्तर तपशील एक्सेल स्वरूपात सेव्ह करून ठेवावा. तसेच प्रत्येक जनजागृती कार्यक्रमाची जिओ टॅग केलेली छायाचित्रे व्यवस्थित पद्धतीने संग्रहित करून ठेवावीत. उत्सवाच्या संध्याकाळी किंवा उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी एन ए बी एल मान्यताप्राप्त तसेच एम पी सी बी प्रयोगशाळांकडून करण्यात आलेल्या वायू गुणवत्ता निरीक्षण अहवालांची प्रत उपलब्ध ठेवून ती जतन करावी. एम I S भरण्यासाठी आवश्यक असलेला तपशील तसेच एक्सेल शीट्सचे नमुने टूलकिटमध्ये दर्शवण्यात आलेले आहेत. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांनी केलेल्या कामाचा तपशील गोळा करून सेव्ह करून ठेवावा. यामुळे एम I S भरताना होणाऱ्या चुका टाळल्या जातील आणि अचूक माहिती कमी वेळेत भरून अर्ली बर्ड्सची गुण मिळवणे सोपे होईल. पुढचा इंडिकेटर आहे कृषी कचरा व्यवस्थापन. यासाठी तीनशे गुण आहेत. कृषी कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन केल्यास मातीची सुपीकता वाढते, हवा व पाणी प्रदूषण कमी होते आणि हरितगृह वायूंचे उत्सर्जन घटते. पिकांचे अवशेष व सेंद्रिय कचऱ्यापासून कंपोस्टिंग करून सेंद्रिय खत तयार करता येते. तसेच कोकोपीट, बायोमास पेलेट्स आणि बायोचार निर्मितीमुळे कचऱ्याचा पुनर्वापर होतो. स्थानिक स्वराज्य संस्थेने पिकांचे अवशेष जाळण्यावर बंदी घालणारा आदेश जारी करून त्याची प्रत उपलब्ध करून ठेवावी. त्यासोबत कृषी कचरा व्यवस्थापनाबाबत शेतकरी व नागरिकांसाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करावेत. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षेत्रामध्ये शेतकरी उत्पादक संघटना एफ पी ओ ची निर्मिती करणे आवश्यक आहे, ज्यायोगे शेतातील कृषी कचऱ्याचे संकलन करून त्यापासून बायोमास पॅलेट्स किंवा नारळापासून कोकोपीट यांसारख्या उपयुक्त उत्पादनांची निर्मिती करता येईल. तसेच जैव इंधन म्हणून वापरल्या जाणाऱ्या बायोमासच्या टक्केवारीनुसार गुण आहेत.
कृषी कचरा व्यवस्थापनासाठी आयोजित केलेल्या जनजागृती कार्यक्रमांचा सविस्तर तपशील विहित केलेल्या एक्सेलमध्ये सेव्ह करून ठेवावा. त्या जनजागृती उपक्रमांची जिओ टॅग केलेली छायाचित्रे उपलब्ध ठेवावीत. पिकांचे अवशेष जाळण्यावर बंदी घालणाऱ्या आदेशाची प्रत तसेच शेतकरी उत्पादक संघटना किंवा शेतकरी गट निर्मितीचे पत्र जतन करून ठेवावे. शेतकरी गट किंवा उत्पादक कंपनीची स्टॉक बुक व खरेदी विक्री नोंदवहीची प्रत जपून ठेवावी. कृषी कचरा व्यवस्थापनासाठीचे लॉगबुक पीडीएफ स्वरूपात तयार करून ठेवावे आणि बायोमास संकलन व पृथक्करण सुविधांच्या स्थानांची जिओ टॅग केलेली छायाचित्रही राखून ठेवावीत. यापुढील निर्देशक आहे गॅस कनेक्शन. यासाठी दोनशे गुण आहेत. आपल्या राज्यात काही भागांमध्ये स्वयंपाक करण्यासाठी आजही लाकूड किंवा शेणाच्या गोवऱ्या यासारख्या पारंपरिक इंधनांचा वापर केला जातो. त्यामधून निर्माण होणाऱ्या धुरामुळे हृदयविकार, स्ट्रोक आणि श्वसनाच्या आजारांसारखे गंभीर धोके संभवतात. हे धोके टाळण्यासाठी घरांमध्ये एलपीजी आणि बायोगॅस प्लांट्सचा वापर वाढवण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी लक्ष केंद्रित केले पाहिजेत. Majhi Vasundhara Abhiyan सहा दरम्यान तुम्हाला तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये गॅस जोडणी करायची आहे. Majhi Vasundhara Abhiyan सहा पूर्वी तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये झालेल्या गॅस जोडणीची माहिती तुम्हाला जमा करायची आहे. Majhi Vasundhara Abhiyan सहा दरम्यान ज्या घरांमध्ये नवीन गॅस जोडणी करण्यात आली आहे, त्याची टक्केवारी दर्शविण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेतील एकूण घरांची संख्या तसेच स्वयंपाकासाठी गॅसचा वापर करणाऱ्या घरांची टक्केवारी विहित केलेल्या एक्सेलमध्ये सेव्ह करून ठेवावी. Majhi Vasundhara Abhiyan सहा पूर्वी गॅस जोडणी शंभर टक्के पूर्ण झालेल्या स्थानिक संस्थांनी त्याबाबतची नोंद उपलब्ध करून ठेवावी. तसेच Majhi Vasundhara Abhiyan सहा पूर्वी किंवा दरम्यान गॅस जोडणी शंभर टक्के पूर्ण झाल्यास त्या संदर्भातील स्वघोषित प्रमाणपत्राची प्रत जतन करून ठेवावी. Majhi Vasundhara Abhiyan सहामध्ये बांधकाम व पाडकाम कचरा व्यवस्थापन हा कार्यबिंदू नव्याने जोडला गेला आहे. यासाठी तीनशे गुण आहेत. ग्रामीण स्तरावर वाढते बांधकाम व पाडकाम आणि त्यामुळे उद्भवणाऱ्या समस्या कमी करण्यासाठी हा निर्देशांक समाविष्ट केलेला आहे. बांधकाम व पाडकाम कचऱ्यामध्ये सिमेंट, वाळू, विटा, लाकूड आणि इतर टाकाऊ सामग्रीचा समावेश असतो. अशा कचऱ्याचे व्यवस्थापन न केल्यास वायू प्रदूषण होतो आणि पर्यावरणावर गंभीर परिणाम होतो. वायू प्रदूषण टाळण्यासाठी बांधकाम कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन अनिवार्य आहे. योग्य कव्हर असलेल्या बांधकाम व पाडकाम कचरा साठवणुकीसाठी उपलब्ध जमिनीचा तपशील स्क्वेअर मीटरमध्ये नोंदवून ठेवावा. तसेच बांधकाम व पाडकाम कचऱ्याचे संकलन व विलगीकरण झालेले असल्याची माहिती उपलब्ध असावी. यासोबतच बांधकाम व पाडकाम कचऱ्याच्या पुनर्वापराची टक्केवारी आणि योग्य कव्हर असलेल्या बांधकाम स्थळांची टक्केवारी सुस्पष्टपणे मांडलेली असावी.
कचरा साठवण्यासाठी निवडलेल्या जमिनीचा किंवा क्षेत्राचा सविस्तर तपशील तसेच त्याची गुगल मॅप लिंक नोंदवून ठेवावी. एकूण संकलित, विलगीकरण केलेला व पुनर्वापरात आणलेला बांधकाम व पाडकाम कचरा याचा तपशील टनमध्ये लॉगबुकसह जतन करून ठेवावा. धूळ प्रदूषण नियंत्रित करण्यासाठी सर्व बांधकाम स्थळे योग्यरित्या झाकलेली असल्याची खात्री करावी आणि बांधकाम व पाडकाम कचरा व्यवस्थापन प्रक्रियेची टप्प्याटप्प्याने जिओ टॅग केलेली छायाचित्रे उपलब्ध करून ठेवावीत. पुढचा इंडिकेटर आहे इलेक्ट्रिक वाहनांच्या वापरास प्रोत्साहन. यासाठी पाचशे गुण आहेत. इलेक्ट्रिक वाहने म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल्स ईव्हीज आजच्या काळात पर्यावरणपूरक, किफायतशीर आणि तंत्रज्ञानाच्या दृष्टिकोनातून आधुनिक पर्याय ठरली आहेत. हवेचे प्रदूषण कमी करते. ईव्ही वापरल्याने कोणत्याही प्रकारच्या कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन ऑक्साईड किंवा P M two point five कणांचे उत्सर्जन होत नाही. इलेक्ट्रिक वाहनांचा आवाज अत्यंत कमी असल्यामुळे ध्वनी प्रदूषणही कमी होते. यामध्ये दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी वाहनांची संख्या वाढवण्यावर आणि ती योग्य पद्धतीने संकलित करण्यावर भर दिला पाहिजे. तसेच सार्वजनिक वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या ई वाहनांचा वापर वाढविणे आणि त्यांची टक्केवारी सुधारण्यास प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. अशा प्रकारे वाहनांच्या संख्येबाबतची माहिती आणि ई वाहनांचा वाढता वापर अधोरेखित केल्यास शाश्वत व पर्यावरणपूरक वाहतूक व्यवस्थेला चालना मिळू शकते. संबंधित आरटीओकडून प्राप्त होणारी नोंदणीकृत इलेक्ट्रिक वाहनांची माहिती नियमितपणे संकलित करून ती दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी अशा प्रकारे व्यवस्थित ठेवणे आवश्यक आहे. तसेच दोनशे पन्नास वॅट क्षमतेच्या दुचाकांना आरटीओ नोंदणीची आवश्यकता नसल्यामुळे अशा इलेक्ट्रिक वाहनांचा तपशील संबंधित ईव्ही विक्रेत्याकडून मिळवून तोही नोंदवून ठेवावा. यासोबतच स्थानिक स्वराज्य संस्थेमार्फत सार्वजनिक वाहतुकीसाठी वापरल्या जाणाऱ्या इलेक्ट्रिक वाहनांची माहिती स्वतंत्रपणे संकलित करून तिची अद्ययावत नोंद ठेवणे गरजेचे आहे, जेणेकरून सर्व आवश्यक दस्तऐवज व्यवस्थित आणि उपलब्ध स्वरूपात राखले जातील. पुढचा इंडिकेटर इलेक्ट्रिक वाहने चार्जिंग स्टेशन हा आहे. यासाठी तीनशे गुण आहेत. वाहतूक हे वायू प्रदूषणाचे प्रमुख कारण आहे, मात्र जीवनाचा अविभाज्य भाग असल्याने तो टाळता येत नाही. इलेक्ट्रिक वाहनांचा अवलंब केल्याने ग्रामीण भागांमधील प्रदूषणाची पातळी कमी होऊ शकते. ई वाहनांचा वापर करण्यासाठी पायाभूत सुविधांची अनुपलब्धता एक प्रमुख अडचण आहे. त्यामुळे ई वाहनांचा वापर वाढविण्याच्या अनुषंगाने पायाभूत सुविधा वाढविण्याकरिता प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे.
ई वाहतूक सुविधा विकसित व बळकट करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांनी ई वाहन चार्जिंग स्टेशनची उभारणी करणे आवश्यक आहे. Majhi Vasundhara Abhiyan सहा अंतर्गत दुचाकी व चारचाकी वाहनांसाठी स्वतंत्र चार्जिंग स्टेशन उभारून त्यांची संख्या व संबंधित माहिती अद्ययावत स्वरूपात उपलब्ध ठेवावी. तसेच Majhi Vasundhara Abhiyan दोन, तीन, चार व पाच अंतर्गत पूर्वी उभारण्यात आलेली चार्जिंग स्टेशन्स कार्यरत व सुस्थितीत ठेवून त्याबाबतची माहिती सुस्पष्टपणे ठेवावी. यासोबतच प्रत्येक चार्जिंग स्टेशनवर उपलब्ध व कार्यरत असलेल्या चार्जिंग पॉइंट्सची सविस्तर माहितीही उपलब्ध ठेवणे आवश्यक आहे. Majhi Vasundhara Abhiyan सहा दरम्यान उभारण्यात आलेल्या ईव्ही चार्जिंग स्टेशनचे तपशील विहित केलेल्या एक्सेल स्वरूपात व्यवस्थित राखून ठेवावेत व आवश्यकतेनुसार अपलोडसाठी तयार ठेवावेत. गुगल मॅपवर चार्जिंग स्टेशनचा पूर्ण पत्ता व अचूक स्थानाची माहिती दस्तऐवजीकरण स्वरूपात उपलब्ध ठेवावी. ईव्ही चार्जिंग स्टेशनच्या वीज बिलांच्या प्रती सुरक्षितपणे जतन करून ठेवाव्यात. कार्यारंभ आदेश तसेच आर्थिक प्रगतीचा अहवाल व्यवस्थित फाईल स्वरूपात राखून ठेवावा. ईव्ही चार्जिंग स्टेशनची जिओटॅग केलेली स्पष्ट छायाचित्रे क्रमवार पद्धतीने संग्रहित करून ठेवावीत. पुढचा इंडिकेटर ध्वनी प्रदूषण कमी करणे हा आहे. यासाठी एकूण एकशे पंच्याहत्तर गुण आहेत. हा निर्देशक लो हँगिंग फ्रूट आहे, म्हणजेच थोड्याशा नियोजनातून सहज गुण मिळवता येण्याजोगे काम आहे. त्यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतीने या कामात तत्काळ पुढाकार घेणे गरजेचे आहे. ध्वनी प्रदूषण म्हणजे अनावश्यक आवाज, जो आरोग्य आणि पर्यावरणावर नकारात्मक परिणाम करतो. यामुळे मानसिक ताण, ऐकण्याच्या समस्या होतात, तसेच प्राण्यांवरही याचा परिणाम होतो. त्यामुळे नागरिकांनी ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी प्रयत्न करावे. स्थानिक स्वराज्य संस्थांनी ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करून नागरिकांमध्ये शांततेचे महत्त्व रुजवणे आवश्यक आहे. उत्सवांच्या काळात परवानगी दिलेल्या वेळेनंतर सार्वजनिक ठिकाणी लाऊडस्पीकर व इतर जास्त आवाज करणाऱ्या उपकरणांच्या वापरावर निर्बंध घालण्यासाठी काढलेल्या आदेशांची प्रत उपलब्ध ठेवणे गरजेचे आहे. तसेच संस्थेच्या कार्यक्षेत्रात शांतता क्षेत्र असल्यास त्यासंबंधीची माहिती स्पष्ट ठेवावी. शांतता क्षेत्रामध्ये रुग्णालये, शैक्षणिक संस्था, धार्मिक स्थळे व न्यायालयांच्या आजूबाजूचा परिसर समाविष्ट होतो, जिथे ध्वनी प्रदूषण कमी ठेवणे अत्यावश्यक असते. अशा भागांमध्ये ध्वनीची मर्यादा साधारणतः पन्नास डेसिबल ठेवली जाते आणि लाऊडस्पीकर, हॉर्न तसेच मोठ्या आवाजातील संगीतावर बंदी असते. स्थानिक स्वराज्य संस्थांनी या क्षेत्रांमध्ये ध्वनी मर्यादांचे काटेकोर पालन होईल याची प्रभावी अंमलबजावणी करणे आवश्यक आहे.
जनजागृती उपक्रमांची माहिती विहित केलेल्या एक्सेल शीटमध्ये भरून ठेवणे आवश्यक आहे. यासोबतच प्रत्येक कार्यक्रमाची जिओ टॅग केलेली छायाचित्रे एकत्र करून पीडीएफ फाईल स्वरूपात जतन करून ठेवावीत. परवानगी दिलेल्या वेळेच्या मर्यादेनंतर उत्सवादरम्यान सार्वजनिक ठिकाणी लाऊडस्पीकर वापरण्यावर घालण्यात आलेल्या निर्बंधांबाबतच्या आदेशाची अथवा सूचनेची प्रतही दस्तऐवज स्वरूपात उपलब्ध ठेवावी. तसेच शांतता क्षेत्रांचे अचूक स्थान गुगल मॅपवर दर्शवून त्याची माहिती जतन करून ठेवणे गरजेचे आहे. पुढचा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक वातावरणीय बदल आणि आपत्ती व्यवस्थापनाची तयारी हा आहे. यासाठी तीनशे पन्नास गुण आहेत. हा निर्देशक लो हँगिंग फ्रूट आहे, म्हणजेच थोड्याशा नियोजनातून सहज गुण मिळवता येण्याजोगे काम. त्यामुळे प्रत्येक ग्रामपंचायतीने या कामात तत्काळ पुढाकार घेणे गरजेचे आहे. वातावरणीय बदल हा एक गंभीर जागतिक प्रश्न आहे, ज्याचा परिणाम प्रत्येकाच्या जीवनावर होत आहे. या बदलांमुळे तापमान वाढ, अनियमित पावसाळा, चक्रीवादळ, पूर, दुष्काळ यांसारख्या समस्या निर्माण होत आहेत. वातावरणात जे बदल होत आहेत याला सामोरे जाण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन फार महत्त्वाचे आहे. आपत्ती व्यवस्थापनाचे चार प्रमुख टप्पे आहेत: तयारी, प्रतिक्रिया, पुनर्वसन, जोखीम कमी करणे. या विषयाशी संबंधित जनजागृती उपक्रम राबवून नागरिकांचा सहभाग वाढवावा आणि हवामानातील तीव्र बदलांची माहिती नियमितपणे संकलित करावी. स्थानिक स्वराज्य संस्थांनी आपत्ती व्यवस्थापन समिती स्थापन करून ग्रामपंचायत विकास आराखड्यांतर्गत सविस्तर आपत्ती व्यवस्थापन आराखडा तयार करावा. तसेच क्षमतावृद्धी सत्रांचे आयोजन करून भागधारकांना प्रशिक्षण देत आपत्तीच्या वेळी त्वरित व प्रभावी प्रतिसादाची तयारी ठेवावी. एकूण आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रम आणि प्रत्येक कार्यक्रमाची सर्व संबंधित माहिती विहित केलेल्या एक्सेल शीटमध्ये भरून ठेवावी. त्या सर्व कार्यक्रमांची जिओ टॅग केलेली छायाचित्रे स्वतंत्रपणे पीडीएफ फाईल स्वरूपात संकलित करून ठेवावीत. हवामानातील तीव्र बदल अथवा आपत्तींसंबंधीचा सविस्तर तपशीलही विहित केलेल्या एक्सेलमध्ये भरून अपलोडसाठी तयार ठेवावा. यासोबतच ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवर प्रदर्शित केलेल्या आपत्ती व्यवस्थापन आराखड्याचे स्पष्ट छायाचित्र उपलब्ध ठेवावे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आपत्ती व्यवस्थापन आराखड्याची प्रत सुरक्षितपणे जतन करून ठेवावी. ग्रामीण आपत्ती व्यवस्थापन समितीमार्फत आयोजित करण्यात आलेल्या क्षमतावृद्धी सत्रांचे इतिवृत्त व्यवस्थित स्वरूपात ठेवणे आवश्यक आहे. तसेच ग्रामपंचायतीच्या संकेतस्थळावर किंवा नोटीस बोर्डवर उपलब्ध असलेल्या आपत्ती व्यवस्थापन किटची यादीही दस्तऐवज स्वरूपात उपलब्ध ठेवावी. याप्रमाणे वायू हा थीमॅटिक एरिया संपला आहे. असेच मार्गदर्शनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी माझी वसुंधरा अभियानाच्या यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.